चौदा दिवस झाले तरी सुदर्शनच्या मोबाईलचं लॉक पोलिसांना उघडता येईना. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात मुख्य आरोपी सुदर्शन घुलेला बीडच्या विशेष मोक्का न्यायालयानं एकतीस जानेवारीपर्यंत पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. एसआयटीनं व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सुदर्शन घुलेला न्यायालयात हजर केलं आणि डिजिटल पुराव्यांच्या चौकशीसाठी दहा दिवसांच्या कोठडीची मागणी केली होती. मात्र न्यायालयानं पाच दिवसांची पोलीस कोठडी मंजूर केली आहे. सुदर्शन घुलेच्या कोठडीत विशेष चौकशीसाठी नवीन डिजिटल पुरावे महत्त्वाचे ठरले. तपास अधिकारी अप्पर पोलीस अधीक्षक किरण पाटील यांनी सांगितलं की आरोपीच्या मोबाईलमधील डेटा हस्तगत करण्यात आला असून त्याचं विश्लेषण आवश्यक आहे. याशिवाय पोलिसांच्या ताब्यात असलेल्या दुसऱ्या मोबाईलचं लॉक उघडायचं आहे. आम्हाला डिजिटल पुराव्यांचा अधिक अभ्यास करायचा आहे. मोबाईलचा डेटा तपासात महत्त्वाचा ठरतोय आणि काही निष्कर्षांसाठी सुदर्शन घुलेची चौकशी करणं आवश्यक आहे, असा युक्तिवाद सरकारी वकील ॲडव्होकेट बाळासाहेब कोल्हे यांनी न्यायालयासमोर केला. पोलिसांनी आतापर्यंत तो डेटा उघडला का नाही? मात्र आरोपीचे वकील अनंत तिडके यांनी तपासाच्या प्रक्रियेस प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. जर मोबाईल पोलिसांच्या ताब्यात चौदा दिवसांपासून आहे तर आता पुन्हा तपासाची गरज काय? पोलिसांनी आतापर्यंत तो डेटा का उघडला नाही, असा सवाल आम्ही उपस्थित केला. दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून न्यायालयानं सुदर्शन घुलेला एकतीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली आहे. सुदर्शन घुलेच्या चौकशीतून संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सत्य समोर येणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. न्यायालयात काय युक्तिवाद झाला? तपास अधिकारी अप्पर पोलीस अधीक्षक किरण पाटील यांचा युक्तिवाद. मोबाईल डेटा तपासाची आवश्यकता. आरोपी सुदर्शन घुले याच्या मोबाईलमधील डेटा हस्तगत करण्यात आला. या डेटामधून काही महत्त्वाच्या बाबी समोर येण्याची शक्यता आहे, ज्यामुळे पुढील तपासाला मदत होईल. दुसऱ्या मोबाईलचं लॉक उघडणं आवश्यक. आरोपीकडे असलेल्या दुसऱ्या मोबाईलचं लॉक अद्याप उघडलेलं नाही. मोबाईलमध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भातील महत्त्वाचा पुरावा असण्याची शक्यता आहे. सखोल चौकशीची गरज. आरोपीच्या मोबाईल डेटावर आधारित चौकशी करण्यासाठी आणि इतर महत्त्वाच्या पुराव्यांची पडताळणी करण्यासाठी पोलीस कोठडी आवश्यक आहे. सरकारी वकील यांचा युक्तिवाद. महत्त्वाचे पुरावे हस्तगत करण्याची गरज. आरोपींच्या मोबाईलमधील डेटा आणि दुसऱ्या मोबाईलचं लॉक उघडणं हे तपासासाठी तपासासाठी महत्त्वाचं आहे. या डेटाच्या आधारे हत्येच्या कटाचा उलगडा होण्याची शक्यता आहे. तपास प्रक्रियेचा भाग म्हणून कोठडीची आवश्यकता. पोलीस कोठडीविना आरोपीकडून महत्त्वाची माहिती मिळवणं कठीण होईल. आरोपीकडून मोबाईल डेटा आणि अन्य माहिती मिळा मिळाल्यास प्रकरण जलद सोडवता येईल. आरोपी वकील अनंत तिडके यांच्या युक्तिवाद. आधीच हस्तगत असलेला पुरावा. पोलिसांकडे याआधीच आरोपीचा मोबाईल होता आणि त्यातील डेटा चौदा दिवसांपूर्वी हस्तगत करण्यात आलाय. यापूर्वीच मिळालेल्या माहितीवर तपास का झाला नाही? मोबाईलच्या विलंबाने तपास का? आरोपींकडून जप्त करण्यात आलेला मोबाईल पोलिसांच्या ताब्यात असल्यानं तो आधी तपासला गेला पाहिजे होता. इतक्या दिवसानंतर आता पुन्हा कोठडीची मागणी का? पोलीस तपासाची अकार्यक्षमता. जर पोलिसांकडे वाहनासह आरोपीचा मोबाईल हत्येच्या तासानंतरच सापडला होता तर तो तपास आतापर्यंत का पूर्ण झाला नाही? दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून आरोपी सुदर्शन घुले याला एकतीस जानेवारीपर्यंत एस I T कोठडी देण्यात आले, जेणेकरून मोबाईल डेटा आणि इतर पुराव्यांचा तपास करून प्रकरणात महत्त्वपूर्ण माहिती मिळवता येईल.